शाहीचे कपडे. हां.
नमस्कार मित्रांनो, मी आता नाशिकपासून पुढे गुजरातला जात असताना इथे मला एक आदिवासी मुलगी ही चिंचा विकताना दिसते आणि बाकीचे पण इथले आदिवासी नागरिक जे आहेत हे इथले काहीतरी फळं विकत आहेत. स्ट्रॉबेरी आहे, ही मुलगी आहे त्यांनी स्ट्रॉ हे आणले बघा फुलाची, हे रासबेरी आहे. असं इथल्या स्थानिक लोकांना हा रोजगार करण्याचा एक मोठा साधन आहे, माध्यम आहे. तू कितवीला आहे मला सांग बरं. दुसरीला. तुझं नाव सांग ना.
माझे नाव शिवानी.
शिवानी गांगुर्डे. आणि ही बघा, ही हे ज्या चिंचा आहेत त्याचे बी काढून म्हणजे ते डायरेक्टली सोलून डायरेक्ट देते. आणि उद्योजकता ह्यालाच म्हणतात बरं का. हे असं विकण्यापेक्षा, हे बघा, असं विकण्यापेक्षा असं विकणं हाच खरा धंदा आहे.
उद्योगधंदा.
आणि हे दुसरीला असणाऱ्या शिवानीला कळतं. हेच महाराष्ट्रातल्या उद्योजक चळवळीचं यश आहे असं मला वाटतं. कच्चा माल नाही, पक्का माल विकायचा. कलिंगड नाही, कलिंगडच्या फोडी करून विकायची. अशी अख्खी चिंच नाही, अशी सोलून विकायची. आणि स्ट्रॉबेरी अशी नाही, असे पाकिट करून विचारायचे विकायची. हे बघा, पन्नास रुपयाला ही. याला म्हणतात उद्योजकता. Thank you.